नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आजचं वातावरण खूपच ढगाळ झालेलं आहे. थंडी अचानक पळूनच गेली. काल परवापासून थंडी खूपच कमी झालेली आहे. असं ढग आलं आहे सगळं ढग वातावरण. पावसा पाऊस सांगितला आहे आता. पीठ वगैरे मळून झालं आहे माझं. मुलांसाठी टिफिनला भेंड्या वगैरे आणि पालकाची भाजी शिजती आहे. बघू आता पुढे काय अजून.
तुला उघडायचं आहे का? मला सांग पटकन. बघ, माशी कानात गेली कसं होतं बघ.
साडेसात वाजत आले आता. आज सगळेच लवकर उठले आहे ना आणि आई?
हा.
आता सगळेच उठले, उठून गेले आज. दादू इकडे पिलू.
दादू इकडे.
सारंग.
सारंग तर सगळ्यात आधी उठला. दूध पितो. उरका पटापट, दूध प्यायचं, आंघोळ करायची, आवरायचं.
आईंचा स्पेशल चहा इथं.
आमचा स्पेशल चहा आहे ना सारंग?
आईंना जास्त आलं घातलेला आणि कमी दुधाचा चहा लागतो. लग्नाच्या सुरुवातीला तर माझ्या पोळ्यांची वाटच होती, पण मला काहीच येत नव्हतं पोळ्या वगैरे. मी लग्नानंतरच इथं व्यवस्थित शिकले तरी. आधी मम्मी पप्पांच्या घरी तर मी कधी बनवतच नव्हते जास्त काही, कारण की माझी मम्मी जॉबला होती, त्याच्यामुळे मम्मीला वाटायचं कधी एकदा सगळं आवरून घेते मी. आणि शाळा कॉलेज त्याच्यामुळं मी काय कधी बनवलंच नाही. पण इथं आल्यानंतर आईनीच सगळं असं शिकवलं मला. बऱ्यापैकी त्याच्यामुळे शिकले मी आता. आता पोळ्या वगैरे भाज्या ते झालेलं आहे सगळं, आता पोळ्या करते मी फक्त. कढीपत्ता आणायला लावला मुलांना बाहेरून, तशी तेव्हा आणला नाही आणि आता आणला आणि इथं असा फेकून दिला, असा असा फेकला आहे खाली सगळा आहे सारंगने. अरे आणि या मुलांना असे तुकडे तुकडे करून द्यावं लागतं. आईने आज काय आणलं परत? पपई आणली का ना? हां, पिकलेली होती नाही?
हे बघ, मस्त आहे ना?
हां.
छान आहे.
नऊ वाजून गेले आता. माझा टिफिन वगैरे सगळं तयार आहे. आता फक्त मुलांना आंघोळ घालून तयार करायचं आहे शाळेसाठी. त्यांचं चाललं, आधी अभ्यास केला आणि आता बाहेर खेळायला गेले ते बघते आता मी. त्यांची चालली इथं साफसफाई. झाडांच्या खाली खूपच घाण झालेली आहे घरामुळं. नीट करताय ते. चालू इथं मुलांना. अरे चला घरात, घरात चला पटकन, लागन बरं का पोटाला. चल अवनी, चला आंघोळ करायची, चला आता शाळेत जायचंय ना. तसं करू नको, उठ पटकन दादू. केक आहे का तो तुमचा? असा कसा केक आहे? हे कोथिंबीर भाजी आली, त्यांना टाकलेलं होतं साऱ्यांचं. आणि अरे दादू, अवनी, अरे अवनी तुला तर ते घालून दिलं. अरे सारूचं घालून दिलं रे. अरे रे, बदला बदला ताड बदला रे, बदला. मम्मानी दिलं होतं का शाळेत जायला? सॉरी सॉरी, इकडे बघ, लागलं ग त्याला, लागले शाळेत जायला ऊ आवडतं. काय लागलं? भिंत लागली डोक्याला. आणि तसं नाही का, डोक्याला भिंत लागली. शूज आणि ते काढा आता, जा जा तिथं शूज काढ. नंतर टिफिन बॅग घेऊन जायची. हा इथं ठेवते मी आता. माय गॉश, आत्ताच आले क्लिनिकमध्ये, बघू आता काय होतंय आज. अजून तर पेशंट काही दिसत नाही आहे, सर पण अजून आले नाही आहे. आता हा माल आलेला आहे, त्याची हे करायची एंट्री वगैरे. आता बघू.
चला.